पवार साहेबांनी मोदींना खांद्याला खांदा लावून साथ द्यायला हवी होती. मराठा समाज हा श्रीमंत पण आहे, जमीनदार पण आहे, राजकारणात आहे, मुख्यमंत्री आहेत, मंत्री आहेत, खासदार आहेत, आमदार आहेत, हे सगळं वरवर सगळं आहेच आहे. त्यामुळं जरांगे पाटील यांच्या विरोधामध्ये मी अजिबात नाही आहे, पण त्यांनी थोडंसं शांत राहिलं पाहिजे. आणि राष्ट्रवादीवाल्यांनी करावी आता पंढरपूरची वारी, कारण त्यांना मिळालेली आहे तुतारी. पण गावागावातली आहे आमच्यासोबत नारी, गावागावातली आहे आमच्यासोबत नारी, मग तुमची वाजेल कशी तुतारी. पण छत्तीसगड आणि मध्य प्रदेशमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चांगल्या जागा मिळवून त्या ठिकाणी बी जे पी सत्तेवर आलेली आहे. काँग्रेसला सहासष्ट जागा मध्य प्रदेशला मिळाल्या आणि एकशे त्रेसष्ट जागा बी जे पीला मिळाल्या. त्यामुळं नरेंद्र मोदींची हवा आहे, म्हणजे नवीन नरेंद्र मोदींची देशामध्ये चांगल्या पद्धतीची हवा असल्यामुळं, त्यांनी अत्यंत चांगलं काम केलेलं असल्यामुळं लोक त्यांच्यासोबत आहेत आणि इंडिया आघाडीला अधिकार आहे लोकशाहीमध्ये तुम्हाला सत्तेवर येण्याचा. तेवढ्याला तेलंगणामध्ये काँग्रेस पार्टी सत्तेवर येते, कर्नाटकमध्ये काँग्रेस पार्टी सत्तेवर येते, तेवढ्या ई व्ही एम मशीन चांगली असते. पण आम्ही इकडे निवडून आलो की मशीन बिघडलेली असते. त्यामुळं अशा पद्धतीचा प्रचार योग्य नाही. आणि ई व्ही एम मशीन काय नरेंद्र मोदींनी आणलेली नाही आहे, ती काँग्रेसच्या काळामध्येच आलेली आहे. बॅलेट पेपरवर काउंटिंगला फार वेळ लागतो आणि म्हणून ही अनेक देशामध्ये चालू असणारी जी ई व्ही एम मशीन आहे ती आणण्यात आलेली आहे. आता विरोधक म्हणतात की बाबा ते बदला, काय हरकत नाही, ब बदला. जर असा निर्णय झाला तर बॅलेट पेपरवर आम्ही जर निवडणूक लढलो तर अजूनही आम्ही मोठ्या फरकाने निवडून येऊ शकतो. कारण मशीन बघडल्या बिघडल्यामुळं काय मतं आमची ते त्यांना मिळत आहेत आताही. त्यामुळं सगळ्या मशीन बिघडतात असं नाही आहे, पण आम्हाला काही अडचण अजिबात नाही आहे. आम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये देशामध्ये एक चांगलं चैतन्य आहे. नरेंद्र मोदीजी हे जसे राम मंदिरामध्ये जाऊन आले तसे ते अनेक वेळेला बुद्धांच्याबद्दल चांगलं बोलतात, बाबासाहेबांबद्दल चांगलं बोलतात, ख्रिश्चन लोकांच्या बरोबर ख्रिसमस साजरा करतात, मुस्लिम समाजाच्याबद्दल बोहरी समाजाच्या कार्यक्रमाला जातात. त्यामुळे ते देशाचे प्रधानमंत्री म्हणून ते फक्त हिंदूंचेच नाही आहे, तर ते सगळ्यांचे आहेत. भारत सरकारला जर मराठा समाजाच्या संबंधातला प्रस्ताव जर आमच्याकडे आला तर आमची मंत्रालयाची प्रोसिजर अशी आहे की कुठल्या जातीला शेड्यूल कास्टमध्ये टाकायचं, कुठल्या जातीला ओबीसीमध्ये टाकायचं, याचा अभ्यास करण्यासाठी एक्सपर्ट कमिटी आहे आणि ती कमिटी त्या समाजाचा सर्वांगीण अभ्यास करते आणि त्यानंतर मग त्यांना ओबीसीमध्ये टाकायचं की नाही, आणि मग जर ओबीसीमध्ये टाकायचं ठरलं तर मग कॅबिनेटमध्ये तो ठराव म्हणून कॅबिनेटमध्ये निर्णय होतो, त्यानंतर त्याचं बिल तयार होतं, त्यानंतर ते लोकसभेमध्ये येतं, राज्यसभेमध्ये येतं, त्याला ब बहुमताने पाठिंबा मिळाला की मग ते राष्ट्रपतींकडे जातं आणि त्यांच्या सहीनंतर मग तो विषय क्लिअर होतो. तर आता मराठा समाजाच्या संबंधामधला जर असा प्रस्ताव आला तर आमचं मंत्रालय त्याच्यावर जरूर अभ्यास करेल. आणि मागणी हीच आहे की मराठा समाज हा श्रीमंत पण आहे, जमीनदार पण आहे, राजकारणात आहे, मुख्यमंत्री आहेत, मंत्री आहेत, खासदार आहेत, आमदार आहेत, हे सगळं वरवर सगळं आहेच आहे. पण मागणी जी अगोदर मी म्हणालो की बाबा जे गरीब मराठा आहेत त्यांना आरक्षण द्या अशी मागणी आहे. त्यामुळं त्याच्यावर काय तो निर्णय होऊ शकतो, पण तो निर्णय होत असताना मी अगोदरही म्हणालो तसं सगळ्या क्षत्रियांचा विचार आमच्या मंत्रालयाला करावा लागेल, म्हणजे आमच्या केंद्राच्या मंत्रालयाला करायचं असेल तर. पण तात्पुरतं आता जे आरक्षण आहे ते राज्य सरकारने दिलेलं आहे आणि राज्य सरकारने दिल्यानंतर आता ते कसं टिकवायचं याचा अभ्यास करून जर कोणी कोर्टामध्ये गेलं नाही तर अडचण नाही आहे. तुम्ही कोर्टामध्ये गेलं तर सुप्रीम कोर्टामध्ये याची चर्चा होऊ शकेल आणि मराठा समाजाला, गरीब मराठ्यांना आरक्षण कोर्टाकडून मिळू शकेल असा आपल्याला विश्वास आहे. प्रकाश आंबेडकर हे आमचे आदरणीय नेते आहेत आणि कुणाला संपवायचं असेल असं कोणी संपवू शकत नाही आहे. प्रकाश आंबेडकर त्यांचा पक्ष आहे, त्यामुळे त्यांना आम्ही संपवू शकत नाही आणि मलाही कोणी संपवू शकत नाही. त्यामुळे मला काही devendra fadnavis यांनी उभं केलेलं असं अजिबात नाही आहे. पण मी devendra fadnavis यांचा मित्र आहे आणि आतापर्यंत मी दे जरांगे पाटील यांना पाठिंबा दिलेलाच आहे. परंतु प्रत्येक गोष्टीमध्ये ते म्हणतायत की त्यांना विरोध करणारे लोक जे आहेत त्यांना देवेंद्रजींनी उभं केलेलं आहे. त्यांच्या विरोधामध्ये कोणी थोडंसं बोललं की ते म्हणतात ते देवेंद्रजी त्यांना उभं केलेलं आहे. तर मला कुणी उभं केलेलं नाही, मी स्वतः उभा राहिलेलो आहे. मी बाबासाहेबांच्या आशीर्वादानं उभा राहिलेलो आहे. त्यामुळं जरांगे पाटील यांच्या विरोधामध्ये मी अजिबात नाही आहे, पण त्यांनी थोडंसं शांत राहिलं पाहिजे. आणि त्यांच्या विरोधामध्ये आज अनेक लोक उठलेले आहेत, त्यांच्यासोबतच काम करणारे अनेक चार पाच लोकांची स्टेटमेंट येत आहेत आणि म्हणून थोडंसं जरांगे पाटील यांनी मी त्याला ब ब- बघतो, मी त्याला असंच करतो, मी त्याला आता ब भुजबळ राहिले मागे, आता फडणवीस आता त्यांच्यासमोर आलेले आहेत. फडणवीसानंतर आणि कोणाच्या मागे लागतात ते माहीत नाही, ते तसे माझ्या मागे लागणार नाही आहेत. परंतु मी त्यांचा मित्र आहे, मी मराठा समाजाचा आरक्षणाचा समर्थक आहे आणि मी बाबासाहेब आंबेडकर आणि शिवाजी महाराजांच्या विचाराच्या एकनिष्ठ राहून काम करणार आहे. माझ्या पक्षामध्ये कुठल्याही सभेमध्ये शिवाजी महाराजांचा फोटो असतो, महात्मा ज्योतिबा फुलेंचा फोटो असतो. इतर लोकांच्या सभेमध्ये किती फोटो असतात की नाही ते आपण बघा, पण माझ्या कार्यकर्त्यांमध्ये आणि माझ्या भाषणामध्ये श बाबासाहेबांबरोबर शिवाजी महाराजांचं नाव मी घेतो. त्यामुळं मराठा समाजाबद्दल आम्हाला आदर आहे. त्यामुळं मनोजजींना माझं एवढंच सांगणं आहे की मला काय देवेंद्रजी उभं केलेलं नाही आहे आणि प्रकाश आंबेडकर हे संपवू शकत नाहीत आणि ते मला संपवू शकत नाहीत. त्यामुळं संविधानामध्ये आरक्षण आलेलं आहे एस सी एस टीसाठी. नंतर मंडल कमिशनच्या माध्यमातून व्ही पी सिंग यांच्या काळामध्ये ओबीसी आरक्षण मिळालं सत्तावीस टक्के. आता प तर त्या दृष्टिकोनातून मला असं वाटतं की सरकारने निर्णय घेतलेला आहे. आता म्हणून जरांगे पाटील यांनी थांबलं पाहिजे. तो कुणाचा माणूस आहे काय मला माहीत नाही आहे, परंतु जरांगे पाटील माझे मित्र आहेत, ते मराठा समाजासाठी संघर्ष करतायत, ही अत्यंत कौतुकाची बाब आहे. पण त्यांनी थोडासा आपला तोल सांभाळला पाहिजे. त्यांनी आपलं जे आपलं त्यांनी जे आपलं नेतृत्व उभं केलेलं आहे ते फार मोठ्या कष्टातून वेदनेतून त्यांनी उभं केलेलं आहे. मराठा समाजाला त्यांनी जागृत केलेलं आहे आणि म्हणून त्यांनी थोडंसं सबुरीनं घेणं अत्यंत आवश्यक आहे. लगेच मी जातो सागर बंगल्यावर आणि मला गोळ्या घाला ही म अशा पद्धतीची भूमिका घेणं बरोबर नाही. त्यांची मराठा समाजाच्या न्यायासाठी त्यांची जिवंत राहण्याची आवश्यकता आहे आणि त्यांना कुणी मारून टाकू शकत नाही. त्यामुळं त्यांनी एवढी भीती मनामध्ये बाळगण्याचं कारण अजिबात नाही आहे. आणि मी त्यांना आश्वासन देतो की तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही. तुम्ही आंदोलनामध्ये उतरलेले आहात, तुम्ही आंदोलन करत राहा आणि मराठा समाजाला न्याय मिळेपर्यंत आपण आपण म्हणजे संघर्ष केला पाहिजे. पण आता आंदोलनाची आवश्यकता नाही. आता निर्णय झाल्यानंतर आंदोलन करू नये असं आमचं या संबंधातलं मत आहे. आणि devendra fadnavis यांना एकेरीवर बोलणं योग्य नाही अशी आपली भूमिका आहे. म्हणजे आता मा माझं एवढं सांगणं आहे की राष्ट्रवादीनी करावी आता पंढरपूरची वारी, राष्ट्रवादीवाल्यांनी करावी आता पंढरपूरची वारी, कारण त्यांना मिळालेली आहे तुतारी. त्यामुळं तुतारी त्यांना मिळालेली आहे तर त्याच्यावरती त्यांनी चांगलं काम करावं. त्यांनी त्यांनी म्हणजे त्यांना मिळालेली आहे तुतारी, त्यांनी करावी पंढरपूरची वारी. पण गावागावातली आहे आमच्यासोबत नारी, गावागावातली आहे आमच्यासोबत नारी, मग तुमची वाजेल कशी तुतारी. चला.
चला, धन्यवाद.